नमस्कार. गेल्या अनेक वर्षांपासून प्रेक्षकांचे निखळ मनोरंजन करणारे ज्येष्ठ मराठी अभिनेते shivaji satam यांच्या चाहत्यांसाठी नुकतीच वाईट बातमी समोर येत आहे. चला तर मग जाणून घेऊयात काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, तब्बल 20 वर्ष प्रेक्षकांना खिळवून ठेवणारी मालिका म्हणजे CID. Suspense crime असलेल्या या मालिकेला प्रेक्षकांचा खूप चांगला प्रतिसाद मिळाला. तब्बल 20 वर्ष या मालिकेने प्रेक्षकांचे मनोरंजन केले. काही महिन्यांपूर्वीच या मालिकेचा सीझन 2 प्रेक्षकांच्या भेटीला आला. परंतु आता या मालिकेतील ACP Pradyuman म्हणजेच अभिनेते shivaji satam यांचा मृत्यू होणार आहे. या मालिकेत पुढील भागात त्यांचे निधन पाहायला मिळणार आहे. म्हणजेच त्यांचे पात्र आता या मालिकेतून मरणार आहे. त्यांचा एका बॉम्बस्फोटात मृत्यू होतो असा सीन असणार आहे. दरम्यान कलाकारांनी हा एपिसोड नुकताच शूट केला आहे. तर तुम्ही CID या मालिकेत ACP Pradyuman यांना मिस कराल काय? कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.